आईच ती आपल्या लेकराला वाचवण्यासाठी चारचाकी कारचा पाठलाग करत राहिली. अखेर या गाई आईने त्या कारचा पाठलाग करत त्या ड्रायव्हरला कार थांबवण्यास भाग पाडलं. अखेर ही कार थांबल्यानंतर लोक देखील जमा झाले. पुढे असं काय घडलं ज्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला चर्चेत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील आईचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आई ही जगातील सर्वात मोठी योद्धा असते. आई आपल्या लेकरासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता आयुष्यभर नेहमीच साथ देत असते. अशीच काहीशी घटना सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक धावती कार रस्त्यानं सुसाट निघालेली आहे आणि त्या कारचा पाठलाग गाई आणि काही बैल करत आहेत. अखेर या गाई बैलांच्या प्रयत्नापुढे हा कार चालक आपली कार थांबवतो. तेव्हा मात्र ही गाय आई आणि ही बैल तुम्ही पाहू शकताय, या गाडीला वेढा देऊन असे गोल गोल फिरताना दिसत आहेत. काही क्षणानंतर तिथे लोक जमा होतात. लोकांना देखील काही समजत नाही नेमकं प्रकार काय घडलेला आहे. तेव्हा मात्र त्यातीलच एका व्यक्तीनं जेव्हा कारच्या खाली पाहिलं तेव्हा त्यांना एक जखमी वासरू ते कारच्या खाली म्हणजे त्या गाडीच्या खाली अडकलेलं पाहायला मिळालं. ते वासरू गाडीच्या सहाय्याने किती किलोमीटर तरी फरफडत गेलं होतं. तोपर्यंत आईही त्या कारचा पाठलाग करत राहिली होती. हा सर्व प्रकार लोकांच्या लक्षात आल्यानंतर लोकांनी त्यातील म्हणजेच त्या गाडीतील प्रवाशांना आणि त्या ड्रायव्हरला खाली उतरलं आणि बऱ्याच लोकांनी, खूप लोक जमा झाले होते, त्यांनी ती गाडी उचलण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही उचलता येत नव्हती, शक्ती कमी पडत होती. तेव्हा आणखी काही लोक जमा झाले आणि त्या पूर्ण शक्तीनिशी त्या कारला उचललं. तेव्हा हे जखमी असलेलं हे वासरू त्या कारमध्ये अडकलं होतं, ते अखेर सुखरूपरित्या बाहेर निघालं आणि रस्त्याच्या कडेनं निघून जाताना तुम्हाला पाहायला मिळते. तेव्हा त्या बैलांना आणि त्या आईला जो झालेला आनंद तुम्ही पाहू शकताय. आईनं आपल्या लेकरासाठी आपल्या लेकराला शेवटी आईनं ती कार थांबवून आपल्या लेकराला वाचवले आणि आई आनंदाने अगदी आपल्या लेकराला सोबत घेऊन गेल्यास तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. अशा प्रकारची ही घटना सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये आईने आपल्या वासरासाठी त्या कारचा पाठलाग करत राहिली, आपल्या लेकराला सुखरूपरित्या वाचून गेली. ज्यामध्ये आई ही आईच असते आणि आई आईसारखं जगामध्ये कोणतीच योद्धा नसते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.